केले प्रत्यक्ष बघा तुम्ही काय नुकसान केलेले आहे आणि शेतकऱ्याच्या मुखाला काय लागणार घास आहे. खरोखर नाही नाही करा.
आता किती आम्ही करणार संसार?
हे आता वाळत घालायचं आहे, नंतर उद्या बांधता येत आहे. हा विळा घेतलाय आणि भात कापायला सुरुवात करतोय. हा असं पटापट कापायचं, बरोबर.
पण जी आहे ती विकू नका.
हां
कोकणात परदेशातले लोक किंवा बाहेरचे लोक येऊन ते होते, त्याच्यामुळे बिल्डिंग उभे करतील, तुम्हाला मोकळी हवा घेता येणार नाही.
हो हो. तर मित्रांनो स्वागत आहे आपलं ह्या kokan nagar चॅनेलमध्ये. तर मित्रांनो हा तुमचा अशोक मामा, लाडका अशोक मामा, हा शेतावरती ज्यांनी सोनं पिकवलं तर सोनं चांगलं आलं की नाही ते बघण्यासाठी जातोय बांधावर त्यांच्या. तर चला मित्रांनो जाऊया आपण तिकडे. हां चला तर मित्रांनो जाऊया आपण आता पुढे. तर मित्रांनो आता आपण आलोय शेतकऱ्याच्या बांधावरती. ते शेती कशी काय कापतात, कशी काय उगवले, सोनं झाले की नाही हे आपल्याला बघायचं आहे, म्हणून आम्ही त्यांच्या शेतावर जातोय बांधावरती. चला या मित्रांनो, या त्या बांधावरती जाऊया. जे त्यांनी पाऊसभर भिजून जे लावणी केलेली आहे आणि ते पीक कसं सोन्यासारखं आलंय की नाही ते बघायला चाललोय आम्ही. चला मित्रांनो चला या.
तुझ्या आगी
हे बघा भात.
या ना, थोडं डुकराने नाच केला तो पण तुम्ही दाखवा त्या फोटो मध्ये.
हां हां
दाखवणार.
अहो. तर मित्रांनो हे बघा, त्यांनी पाऊसभर भिजून आहे ना हे लावणी करून जे पीक काढलेले आहे ते सोनं म्हणतात त्याला. आता कापणीला जोरदार सुरुवात चालू आहे. आता मी पण विळा घेऊन भात कापण्यास सुरुवात करतो.
या या,
मित्रांनो हे पहा, मी सुद्धा शेतकरी आहे. भात कापण्याची मला खूप आवड आहे. हा विळा घेतलाय आणि भात कापायला सुरुवात करतोय. हा असं पटापट कापायचं
पोटाने.
आणि ह्या कडपे अशा रुंद करायच्या, कडपे असतात.
ती जागा आहे ना.
तर मित्रांनो हे पहा, शेतीची रानातले जे आहे ना डुकरं बिकरं येतात आणि शेतीचे काय नुकसान करतात आणि शेतकऱ्याच्या मुखाला काय लागणार आहे भात, अशी नुकसान करतात ना, हैराण करतात. रानातले जनावरं जे असतात ना त्यांनी काय नुकसान केले प्रत्यक्ष बघा तुम्ही काय नुकसान केलेले आहे आणि शेतकऱ्याच्या मुखाला काय लागणार घास घेतलं बघा, तुम्हीच बघा प्रत्यक्ष. तर मित्रांनो हे पहा, वाडवडिलांनी आम्हाला जतन केलेली जे पारंपरिक पद्धत आहे, भात कापणी कशी विळ्याने कापतात ते आता शेतकरी कापतायत, घेऊन जात आहेत इकडे. हे बघा, तर हे बघा आजी पण कापते, ते ताई कापते. असे भात कापायला सुरुवात पूर्वीपासून आमच्या वाडवडिलांनी शिकवलेली पद्धत आहे. आणि बघा कसे कापतात ते.
हे पहा, आपली नवीन आहे ना आता मशीन आली, ती आधुनिक पद्धत आहे. भात कापणी कशी करतात ते बघायला या. ही आधुनिक पद्धत आहे आपली. बघा, ह्या मशीनद्वारे भात कापलं जातं. बघा प्रत्यक्षात किती स्पीडली काम होतं. बघा, कापा हो. हे बघा, हा शाबास. हा, ह्या आधुनिक पद्धतीने आहे ना कामकाज लवकर सुपरियर होतो, सुलभ अगदी पटकन. आता हे 15-20 मिनिटांमध्ये कापून जातील बघा. बांधवांनी भगिनींनी जे बांधे कापलेलं शेत आहे ना, तो भारा उचलून मी आता वाळवायला घेऊन जातोय. हा, चला या या मित्रांनो. हे आता तिकडे कडपे आहे ना ते टाकणार. हा, वरती ना, हा चला. हे आता वाळत घालायचं आहे, नंतर उद्या बांधता येतील. जरा ऊन पडलं ना की उद्या बांधायचे. आता हे कडपे जरा सुकत घालतोय मी. ते सुकत घातल्यानंतर बरोबर सुकल्यानंतर उद्या बांधायला सुरुवात करणार.
इथं
आहे ना?
जागा ठेवा ठेवा ठेवा. मग
नाही नाही, मी कडपे मी रुंद करतोय. हा हो,
सुकत लावणार आहो तुम्ही?
त्यांची पण आहे ना शेती घरी.
होय काय? कुठलं गाव?
दापोली.
गाव बुरोंडी, चंद्रनगर.
चंद्रनगरचं काय?
इकडचेच आहेत, जवळचेच आहेत.
मग तुम्ही बुरंडीतलं?
नाही, मी दापोलीतला, हे चंद्रनगरचे.
हा, अशा कडप्या रुंद करायच्या असतात.
मग इकडे बोलाल कधी?
हा मित्रा, हे बघ, अशा कडप्या रुंद करायच्या.
इकडे.
हा, पूर्ण त्याला आहे ना ऊन लागायला पाहिजे.
हम्म, हम्म.
ऊन लागलं वाळल्यानंतर मग आम्ही घरी घेऊन जाणार उद्या, आज नाही. हा, अशा कडप्या ठेवायच्या असतात, त्याला ऊन लागायला पाहिजे चांगलं. तुम्ही एवढे पावसातून भिजून एवढी शेती केली आहे सोनं करण्यासाठी, तर यावर्षी शेती कशी काय यावी असं तुम्हाला वाटतंय?
हं. या वर्षी शेती बरी आहे, पाऊस चांगला झाला.
बरे, हां
पण रानटी जनावरांमुळे शेती टिकत नाही, त्यामुळे ही घाई चालली आहे कापायची.
हां, बरोबर. कारण रानटी जनावर ठेवतच नाही, लोळतात आणि नाजूस करून टाकतात सर्व.
नाही ना, अजिबात ठेवत.
आणि एवढं कष्ट, हां बरोबर.
हो, आता तुम्ही पाहिलेत ना तिथं, ते तसं अशी अवस्था आहे.
हम्म, हम्म.
आणि तेवढं आपण कष्ट केले तर मग काय फायदा होत नाही.
हां, फायदा होत.
बरोबर आहे. म्हणून ते वेळच्या वेळी कापायला पाहिजे.
वेळच्या वेळी.
कापा लवकरात लवकर, मोकळे व्हावे 1-2 दिवसात.
ही सगळी माणसं केलेली आहे, सगळी एकदम लवकरात लवकर कसं होईल यासाठी प्रयत्न.
हां, एक ही जवळजवळ मला वाटतं 2 ते 3 दिवसामध्ये दादा पुरी होईल नाही?
उद्यालाच पुरं करणार आहे.
उद्याला पुरं होईल. आणि मशीन आणल्यावर बघायलाच नको, उद्याचा दिवस पण निघणार नाही.
हो, ते मशीनने काम झटपट होतं.
उद्या मशीनमुळे ना एवढं स्पीडली काम निघतं ना की उद्याचा दिवस पण बघायला लागणार नाही.
हां. नाही नाही, 2 दिवसात उद्याला पूर्ण करणार आहे सगळं.
तुम्ही हां, तुम्ही या विळ्याने कापीपर्यंत तो दादा आहे ना लगेच हा शेत उडवून जाईल तिथपर्यंत टोकापर्यंत.
हो. हो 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 हो.
नक्कीच एवढं स्पीडली हे एवढं तांत्रिक आहे.
हो हो.
वेळ जायला नको, आम्ही दुसऱ्या माणसाची जरा मुलाखत घेतो. हां हां हां.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
तर दादा, मला शेतीविषयक थोडीशी माहिती द्या. आपण सुरुवात पहिल्यांदा कशी करतो? ते दाळबीळ भाजतो, कवरबीळ आणतो किंवा काय, ती जरा माहिती थोडक्यात द्या ना मला.
सांगतो तुम्हाला थोडक्यामध्ये.
हां
जर शेती करायची असेल तर खरं मनापासून करावी शेती.
बरोबर.
उगाच लोक करतात म्हणून करायला नको. शेती तुम्हाला करायची मनापासून, ही पारंपरिक शेती आहे, करायची असेल मनापासून करायला पाहिजे.
बरोबर. हां.
शेतीसाठी काय काय करावं लागतं बघा.
हां.
सुरुवातीला तुमची स्वतःची जमीन असेल तर खूपच चांगलं, लोकांची असेल तर ते परवडतं नाही असं नाही, पण त्याला मोठ्या प्रमाणात करावं लागते.
हं. हां. हां.
स्वतःची शेती असेल तर त्याला त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला पालापाचोळा आणून त्याची मशागत करावी लागते.
हां. मग ती शेती करताना आपण दुसऱ्या जमिनीत ती अर्दरणी करावी लागते ना?
काही ठिकाणी अर्दरणी करते आता बरीच, हां, काही ठिकाणी अर्दरणी होते.
तिरदरणी पण. हां.
काही ठिकाणी कसं असतं की माझी शेती आता तुम्ही करा, कारण मी आता मुंबईत चाललो आहे, त्यामुळे तुम्ही करा, काय असेल त्यातलं मला थोडंसं, हां, काय थोड्या प्रमाणात दिला तरी चालेल.
ते हां. काय असेल ते मगता काय असेल तो द्या. हां.
हं. तर सुरुवातीला आम्हाला मशागत करावं लागते. मशागत करताना काय करावं लागतं, झाडाची पानं आणावं लागतात, ती पालापाचोळा आणावा लागतो, त्याची व्यवस्थित लावायला त्याच्यावरती गवत अंथरावं लागतं, त्याच्यावरती परत आणखी पालापाचोळा टाकावा लागतो, त्याच्यावर थोडी माती टाकून त्याची मशागत केली जाते, म्हणजे आग लावणे म्हणतात आपण, भाजवण करणे म्हणतो, तशी भाजवण केली जाते.
बरोबर. हं. हं. भाजवण. हां.
भाजवण झाल्याच्यानंतर काही थोडे दिवस गेल्यानंतर त्या पेरणीसाठी त्याची तयारी करायची असते.
हां.
म्हणजे त्याच्यावरती जे काय खडे असतील, दगड असतील ते बाजूला करायचे. त्यातून पेरणीसाठी काय करावं लागतं, चांगलं उत्तम प्रतीचं बियाणं म्हणजे जे बाजारात मिळतं, कधी कधी ते विकत आणायला लागतं.
हं. बरोबर.
विकत आणायला त्यासाठी पैसे द्यावे लागतात. पारंपरिक बियाणं असेल तर ते आपल्या घरचं बियाणं आपण वापरू शकतो.
हां.
मग त्यासाठी पावसाची वाट बघून त्या हंगामाच्या नुसार त्यांची नांगरणी करायची, पेरणी करायची.
हं. हां, बरोबर.
पेरणी झाली की एक 20 दिवसानंतर पुन्हा त्याला चांगलं रोप तयार झाला की पुन्हा लावणी हा विषय असतो इथं कोकणामध्ये.
हं. बरोबर. लावणी.
तर तो लावणी करताना परत पाण्याची व्यवस्था बघायची. पाणी असेल तर लावणी करताना ते परत नांगरणी करायची.
तरच लावणी करतो. हां.
त्याच्यापूर्वी एक ते फोडाफोड असे असते, म्हणजे एकदा पुन्हा एकदा जमीन सगळी उलटी फिरून घ्यायची असते.
हां. मग तास करून फोड, बेर, तेर.
फोड फोड बेर बेर आणि लावणी.
तेर लावणी. हां.
हां, लावणीच्या वेळेस ती लावणी करताना आपण मग ती पुन्हा एकदम सगळी पाण्याची व्यवस्था करून चिखल करून ती लावणी करतो.
हं.
लावणी करून झाली की त्याच्यानंतर थोड्या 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 टप्प्याने एक काही खताचे हप्ते असतात, ते खत देतो आपण, काय रोप चांगलं व्हायला पाहिजे, पीक चांगलं यायला पाहिजे म्हणून.
हां. हं. रोप चांगलं होतं, सुदृढ व्हायला पाहिजे म्हणून. बरोबर.
पीक चांगलं यायला पाहिजे म्हणून.
आणि त्याच्या अगोदर तुम्ही जेव्हा भाजवण करता तेव्हा आपण शेणकेतलं शेण वगैरे आणून नाही काय टाकतो?
आता त्यावेळेस गुरं होती, आता कसं झालं आहे, गुरांचं प्रमाण खूप कमी झालं आहे.
अच्छा. अच्छा, बरोबर.
आमच्या गावामध्ये बघितलं तर काही ठिकाणीच गुरं आहेत, त्यामुळे शेण मिळणं कठीण झालेलं आहे.
कारण शेण आपण टाकायचोच ना पहिले.
शेणाचा एक फायदा असतो की जमीन जर गरम झाली, कोकणातली जमीन गरम झाली तर उत्तम प्रतीचं त्यातलं रोपं उगवतात.
रोपं उगवतात आणि जोमाने उगवतात ती.
तसं ते आता शेण राहिलं नाही. हां, तर ते आता शेण हा राहिलाच नाही, कारण गुरंच राहिलेलं नाहीत.
आता जास्तीत जास्त हे खताचाच वापर करतात ते ना?
खताच्या वापरावर जेवढं होईल तेवढं करता येतं. आता तुम्ही पाहिलं असेल की आमची लावणी झाली की त्यानंतर आम्ही खताच्या हप्ते दिल्यानंतर रोप चांगलं झालं की आम्हाला पुन्हा बंदोबस्त सगळा करावा लागतो.
हं. हं.
कारण का रानडुकरांचा त्रास आहे, वनगाईंचा त्रास आहे, पक्ष्यांचा त्रास आहे, त्यापासून वाचावं लागतं.
हं, हं. बरोबर.
तर काही ठिकाणी काय होतं की कमी प्रमाणात शेती असल्यामुळे जिथं आहे थोडी शेती, त्या शेतीवरच येऊन रानडुकरं, वनगाई म्हणा किंवा तुमचे पक्षी असतील तर त्या शेतीवर येऊन त्याची वाट लावतात.
हां, येतात. नाजूस करतात ना?
जशी इथं आपल्या इथं आमच्या इथं केलेली आहे ते.
बघितलं, प्रत्यक्षात बघितले नाजूस का.
हां, तर त्यामुळं कसं शेतीचं प्रमाण कमी झालेलं आहे. इथली लोकं सगळी मुंबईकडे ओढा झालेला आहे, त्यामुळं शेती होत नाही आणि शेती कमी असं जे करतायत त्यांचं पण नुकसान होतं.
हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळं शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदललेला आहे.
पण शक्यतो दादा ह्या टायमाला फक्त जेवढी थोडीशीच भात शेती करतात, नाचणी वरी आपण पाहायला करायचो ना, हरीक बिरीक वगैरे असं करायचो, कान ते आता करत नाही.
हां. आपल्याकडं आमच्या पट्ट्यामध्ये नाही, नाचणी करतात काही प्रमाणात.
हां,
पण नाचणीचं काय झालेलं आहे, नाचणीला पक्षी भरपूर त्रास देतात.
पक्षी भरपूर.
मोर म्हणा, तुमचे कवडे किंवा काय इतर पक्षी आहेत त्रास देतात किंवा वनगाई, रानडुकरं.
हां, बरोबर बरोबर. हां
ते रानडुकरामुळं कमी प्रमाणात तिथं जर गट शेती झाली ना, सामूहिक शेती झाली, तर त्याच्यावर फरक पडू शकतो.
हां, गुड. हां, बरोबर दादा. दादा, आमच्या इकडे पण आहे ना, चंद्रनगरला वरती आहे ना, भात हे करा, नाचणी एवढी करा प्रमाणात करायचो, सगळ्यांचीच नाचणी असायची.
हं, हं, हं.
मग राखणीला दोघे दोघे जाऊन ती राखणीला जायला लागायचं.
हां, तर तो तसा पद्धत पाहिजे खरी ते.
पण तेवढे आता वेळ कोण देत नाही. सगळे जागा जमीन विकून कंटाळले शेतीला, सर्व मुंबई गाठतायत, मुंबई गाठतायत.
हां, आता मुंबईत घडलं. धावतं युग असल्या मुंबईत सगळ्यांचा ओढा चाललेला आहे. पैसा इथं नाही असं त्यांचा समज आहे.
हो,
पण शेतीतून सोनं करायचं असेल, तर मोठ्या प्रमाणात करायला हवं.
पण दादा, शेतीतलं सोनं इथंच आपलं आहे, सोनं इथंच.
हं.
आणि मुंबईला काय कंटाळून नंतर ते येतात, इथली जागा जमीन पण विकून मुंबईला जातात काय. हां दादा बोला.
शेतीविषयी काय माहिती आहे, शेती हे खरंच सोनं आहे.
हां,
ज्यांच्याकडे आता कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांकडे शेती अमाप आहे.
बरोबर बरोबर.
मुंबईत चालले ठीक आहे, पण जी आहे ती विकू नका.
हां,
कोकणात परदेशातले लोकं किंवा बाहेरचे लोकं येऊन जे होते त्याच्यामुळे बिल्डिंग उभे करतील, तुम्हाला मोकळी हवा घेता येणार नाही.
हो हो. आणि
शेती आहे तिथंच ठेवा. तुम्हाला शक्य नसेल तर त्यामध्ये 4 झाडं लावा.
हां,
त्या झाडाचं उत्पन्न तुम्ही जेव्हा मुंबईतून रिटायर होऊन याल, तेव्हा तुम्हाला त्याचं उत्पन्न मिळेल.
हां,
4 आंबे खायला मिळतील, 4 बिया खायला मिळतील.
मुलाबाळांना पण होतील सवत.
पण त्या शेतीचं संवर्धन करा, शेती जपा तुम्ही. हीच एक विनंती असणार आहे आपणास.
आणि शेती विकतात मग सारखं वाटत नाही का?
नाही, शेतीचं कसं आहे, त्याला पारंपरिक तुमच्याकडून मला आलेली असते. जर मीच कमवली असती तर मला विकायला काहीतरी वाटलं असतं. त्या आजोबांकडून आलेले वडिलांकडे, वडिलांकडून आलेले मुलग्याकडे, तर मुलग्याला काय वाटतं, ह्याच्यातून 4 पैसे मिळाले, मी मुंबईत एखादा फ्लॅट घेईन, एखादं बिल्डिंग घेईन, त्यामध्ये ऐशोआरामध्ये राहीन.
हां हां,
पण तिथलं हवामान खराब आहे, तिथली तुम्हाला हवा पण शुद्ध नाही आहे.
नाही शुद्ध.
इथं कमीत कमी हवा तरी शुद्ध आहे, तुम्हाला प्यायचं पाणी विकत घ्यायला लागत नाही.
बरोबर बरोबर.
त्यामुळे शेती तुम्ही वाचवा.
जे सुख आहे ते आपल्या कोकणामध्येच आहे हो.
हं, हं.
मुंबईचं हवामान बरोबर नाही.
बेकार आहे.
बेकार कापायला जात आहे एवढ्या वयामध्ये उन्हातनं भात कापायला तुम्ही जाता?
हो.
हां, कारण पूर्वीचं रक्त आहे ना आपलं, की असं भात शेती कापायला जायलाच पाहिजे नाही, जीव राहत नाही ना.
हो, आता ऊन झालंय कमी, काय करायचं? कुणी करतं?
आम्ही दापोलीच आहे, दापोलीच आहे.
काय करत आळसात केले तर माणसानं का तेव्हा काय?
नाही नाही, ह्या संस्था तोडू नका, करत राहा आजी, खरोखर.
<laughs> आता किती आम्ही करणार संसार?
नाही नाही करा, पण जर सुना बिना आल्या असतील ना त्यांना पण शिकवून.
त्या मुंबईलाच का?
सगळ्या मुंबईला गेल्या. तर मित्रांनो हे पहा, माझे शेतकरी बांधव, आई काकी वगैरे असे भात कापणारे आहे ना, करपटत्या रणत्या उन्हामध्ये ते कापतायत. तर त्यांना मी थंडा घेऊन चाललेलो आहे, जरा त्यांचा आत्मा शांत होऊ दे, थंडा घेऊन चाललो आहे. या. तर मित्रांनो, आज शेती बघण्यासाठी एका शेतकऱ्याच्या बांधावर आलो. शेतीचं सोनं झाले, चांगली शेती पिकलेली आहे, भात कापणीला जोरात सुरुवात त्यांची आहे. आता हे माझे शेतीविषयक तुम्ही आहे ना, माझे व्हिडिओ शूटिंग आहे ना, कमेंट्स करा, बेस्ट करा, लाईक करा आणि शेअर्स करा. माझ्या लाडक्या अशोक मामासाठी शेअर्स करा जरूर मित्रांनो. आणि तुम्ही पण आजपर्यंत शेती वगैरे करता की नाही, आणि माझा व्हिडिओ तुम्ही आहे ना कुठून बघताय हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा.